सोलापूर ते मुंबई प्रवासी विमान सेवा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सुरू होणार. डी जी सी ए यांच्याकडून स्टार एअरला सोलापूर ते मुंबई विमान सेवा सुरू करण्यास परवानगी. सोलापूरचे सर्वसामान्य नागरिक, उद्योजक, व्यापारी आणि लोकप्रतिनिधी यांची दीर्घ कालावधीपासून प्रलंबित असलेली सोलापूर ते मुंबई विमानसेवेची मागणी माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण होत आहे. डी जी सी ए कडून स्टार एअरलाइन्सला सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्याची परवानगी मिळालेली आहे. तसेच महाराष्ट्र एअरपोर्ट अथॉरिटी यांच्याशीही स्टार एअरलाइन्सचा करार झालेला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. महाराष्ट्र एअरपोर्ट अथॉरिटीचा स्टार एअरलाइन्सशी करार झाल्याने सोलापूर ते मुंबई विमानसेवा लवकरच सुरू होत आहे. स्टार एअरलाइन्स लवकरच तिकीट विक्रीला सुरुवात करून साधारणतः सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सोलापूरहून मुंबईला पहिले प्रवासी विमानाचे उड्डाण होईल. ही विमानसेवा सुरू झाल्यास सोलापूरचा औद्योगिक, व्यापारी, पर्यटन व शैक्षणिक विकास होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाने नुकताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उडान योजनेअंतर्गत सतरा पॉईंट सत्त्याण्णव कोटींची व्हायाबिलिटी गॅप फंडिंगची तरतूद करून सोलापूर पुणे मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे.